कुपवाडमध्ये सत्तावीस वर्षीय युवकानं विषारी औषध प्राशन करून केली आत्महत्या. आत्महत्येचं कारण अद्याप अस्पष्ट. कुपवाड मिरज रोडवरील शेतात एका सत्तावीस वर्षीय युवकानं विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली आहे. आत्महत्या केलेल्या युवकाचं नाव महेश कल्लाप्पा कोष्टी, वय वर्ष सत्तावीस, राहणार लिंगायत गल्ली परिसर कुपवाड असं आहे. सदर घटना बुधवारी घडली असून या घटनेची नोंद कुपवाड पोलिसात झाली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार महेश कोष्टी बुधवारी सकाळी साडेनऊच्या सुमारास कुपवाड मिरज रस्त्यावरील शेतात विषारी औषध पिऊन मयत आढळला. त्यास हर्षद पाटील यांनी सव्वा अकराच्या दरम्यान मिरजेच्या शासकीय शासकीय रुग्णालयात दाखल केला असता वैद्यांनी महेश यास मयत घोषित केलं. आत्महत्येचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट असून याबाबत अधिक तपास कुपवाड M I D C police Thane करीत आहे.